16व्या वर्षी तुम्ही काय करत होता? आठवा. शाळेत नववी दहावीचा अभ्यास करत असणार. याच वयात प्रांजल नावाच्या मुलीने स्वतःचं AI startup launch केलं आणि जगभरातील रिसर्चरसाठी क्रांती घडवली. तिची आज 100 कोटींची AI company आहे. बसला ना शॉक? प्रांजलची कहाणी ऐकून भले भले तोंडात बोटं घालतात. कसा सुरू झाला तिचा प्रवास, ती नेमकं काय करते, तिने ही कंपनी कशी सुरू केली, सगळं सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 2007मध्ये प्रांजल अवस्थीचा जन्म झाला भारतात. तिचे वडील एक इंजिनियर आहेत. त्यांनी लहानपणापासूनच प्रांजलला कम्प्युटर सायन्सची गोडी लावली. 7 वर्षांच्या वयात आपण खाऊसाठी पैसे पाहिजेत म्हणून आईजवळ हट्ट धरायचो. त्या वयात प्रांजलने कोडिंग शिकायला सुरुवात केली. सोबत तिच्या वडिलांनी तिला कॉम्पिटेटिव्ह मॅथ आणि प्रोग्रामिंगची गोडी लावली. प्रांजल 11 वर्षांची असताना तिचं कुटुंब अमेरिकेच्या फ्लोरिडाला शिफ्ट झालं. इथे तिला चांगल्या कम्प्युटर सायन्स क्लासेस आणि चांगली संधी मिळाली. 13 वर्षाच्या वयात प्रांजलने फ्लोरिडा इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या रिसर्च लॅबमध्ये इंटर्नशिप केली. इथे तिने मशीन लर्निंग प्रोजेक्ट्सवर काम केलं. कोविड-19च्या काळात तिची हायस्कूल व्हर्च्युअल झाली. मग तिच्याकडे शिल्लक वेळ बराच होता. तेव्हा तिने आठवड्याचे 20 तास इंटर्नशिपला वाहून घेतलं. याच काळात ओपन एआयने ChatGPT 3चा बीटा लॉन्च केला. यात प्रांजलला एक समस्या दिसली. ऑनलाईन कंटेंट इतकं प्रचंड आहे की रिसर्चर्सना विशिष्ट माहिती शोधणं कठीण जात होतं. डेटा सायलोज, खोलात जाऊन डेटा शोधण्यात मेहनत आणि वेळ दोन्ही वाया जात होतं. प्रांजलला Delv AI ची कल्पना सुचली. एक AI powered platform जो डेटा एक्स्ट्रॅक्शन, समराईज डेटा तुम्हाला Delv AI पुरवेल तुम्हाला हव्या त्या माहितीबद्दल. 2021मध्ये प्रांजलने मियामी हॅक वीकमध्ये भाग घेतला. तिला इथे बॅकएंड कॅपिटलच्या पार्टनर्स लुसी गुओ आणि डेव फॉन्टेनॉट भेटले. त्यांनी चालवलेल्या HFO residency या 12 आठवड्यांच्या स्टार्टअप एक्सेलरेटरमध्ये ती निवडली गेली. हायस्कूल सोडून तिने हा चान्स घेतला. रेसिडेन्सीने तिच्या राहण्याची आणि प्रवासाची सोय केली. या काळात तिच्या 15व्या वाढदिवशी तिने Delv AIचा बीटा व्हर्जन प्रोडक्ट हंटवर लॉन्च केला. Delv AI रिसर्चर्सना एकाच वेळी अनेक डॉक्युमेंट सर्च करायला आणि क्लाउड ड्राईव्ह कनेक्ट करायला आणि CSV मध्ये एक्सपोर्ट करायला मदत करतो. फ्री प्लॅनसह स्टँडर्ड आणि एंटरप्राइजेस प्लॅन्सही तिने उपलब्ध केलेत. HFOच्या डेमो डेच्या वेळी प्रांजलने प्रेझेंटेशन दिलं. एकदा वेब ॲप क्रॅश झालं, पण तरीही तिने पहिलं इन्व्हेस्टमेंट मिळवलं ऑन डेक आणि विलेज ग्लोबलकडून. 2022च्या सुरुवातीला सुमारे 3.7 कोटी रुपयांचं फंडिंग मिळालं. त्यामुळे तिने पहिला इंजिनियर हायर केला आणि MVP, minimum viable product तयार केलं. लुसी गिओ सारख्या एंजल इन्व्हेस्टर्सनेही तिला सपोर्ट केला. त्यानंतर तिने मागे वळून पाहिलं नाही. आज Delv AIचं व्हॅल्युएशन हे 12 मिलियन डॉलर म्हणजेच 100 कोटी इतकं आहे आणि तिच्याकडे 10 जणांची टीम आहे. कंपनीने 10,000 प्लस युजर्स मिळवलेत आणि आशिया, उत्तर अमेरिका, युरोपमध्ये 10 प्लस पायलट प्रोजेक्ट सुरू केलेत.
प्रांजलच्या Delv AI बद्दल आणखीन खोलात जाऊन माहिती सांगतो. प्रांजलने जानेवारी 2022 मध्ये मियामीमध्ये Delv AIची स्थापना केली. याद्वारे रिसर्च सोपं करणं हे तिचं मुख्य ध्येय आहे. हे AI संचलित प्लॅटफॉर्मद्वारे शैक्षणिक कंटेंट, PDF आणि अनेक डॉक्युमेंट्समधून माहिती काढण्यासाठी आणि समराइज करण्यासाठी मदत करतं. हा प्लॅटफॉर्म एकाच वेळी अनेक फायली शोधू शकतो, क्लाउड ड्राईव्हशी कनेक्ट होऊ शकतो आणि युजर्स त्यांचे रिझल्ट CSV फाईलमध्ये एक्सपोर्ट करू शकतात. यात फ्री आणि पेड असे दोन्ही व्हर्जन्स आहेत. Delv AI मुळे पुन्हा पुन्हा करावं लागणारं रिसर्चचं काम 75% कमी होतंय. यामुळे खूप कमी वेळात प्रांजलच्या Delv AIने लोकप्रियता मिळवली. इतकंच नाही तर यात बॅकएंड कॅपिटल आणि व्हिलेज ग्लोबल सारख्या इन्व्हेस्टर्ससह सुमारे 3.89 कोटी रुपयांचा निधी उभारलाय. ऑक्टोबर 2023 पर्यंत याची व्हॅल्यू 100 कोटी होती. अनेक रिसर्चर आणि तज्ज्ञ Delv AIच्या प्लॅटफॉर्मचं कौतुक करतायत. Delv AI सोबतच प्रांजल डॅशची सहसंस्थापक देखील आहे. प्रांजल आता तिच्या पुढच्या प्रोजेक्टवर डॅशवर काम करते. वय हा एक फक्त आकडा आहे हे सिद्ध केलंय प्रांजल अवस्थीने. तुमच्याकडे मेहनत करण्याची तयारी असेल तर AI सारख्या क्षेत्रातही तुम्ही बदल घडवू शकतात. तुम्हाला ही स्टोरी आवडली का? कमेंटमध्ये सांगा आणि अशा स्टोरीजसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.